लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीविषयी खूप महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना जूनची अपडेट आहे, अठरा जूनची. जून हप्ता कधी येणार? आताच तीन हजार रुपये आले. कोणत्या महिलांना तीन हजार रुपये आले, कोणत्या महिलांना जूनचा हप्ता आला आणि कोणत्या महिलांना मेचा हप्ता पडलेला आहे आणि कोणत्या भागांमध्ये लवकरात लवकर पैसे पडत आहेत आणि कोणत्या महिला या अपात्र ठरलेल्या आहेत, सर्व शंका मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटत असते. बऱ्याच महिलांना या ठिकाणी मे महिन्याचे पैसे आलेले आहेत, बऱ्याच महिलांना जून महिन्याचे पैसे देखील पडायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच महिला या ठिकाणी या योजनेपासून अपात्र देखील ठरलेले आहेत. आता अपात्र महिलांना इथून पुढे काय होणार आणि पात्र महिलांना किती हप्ते पडणार आणि ही लाडकी बहीण योजना बंद होणार का, मी ही सर्व तुम्हाला शंका तुमच्या एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. फक्त लाडक्या बहिणींना चार ते पाच मिनिटं द्या, चार ते पाच मिनिटं द्या. लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती भेटत असते. बऱ्याच महिला या व्हिडिओ बघत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. तुमचे पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या अकाउंटवरती कधी येणार हे जर तुम्हाला पाहायचं असेल लवकरात लवकर तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करायला हवं. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला जराही वेळ न गम गमवता आपण अपडेटला सुरुवात करूया. फक्त चार ते पाच मिनिटं द्या, खूप महत्त्वाचे अपडेट सांगणार सांगणार आहे. आणि या व्हिडिओला शंभर लाईक्स आलेच पाहिजे. लवकरात लवकर लाईक्स करून घ्या लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर लाईक करा, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती भेटत असते. चला जराही न वेळ वेळ गमवता आपण चॅनल आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, लाडकी बहीण योजना अठरा जूनची अपडेट आहे. जून हप्त्याची तारीख देखील सांगणार आहे. आताच तीन हजार रुपये आले लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. चला आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आले, कोणत्या महिलांना जून महिन्याचा हप्ता आला आणि कोणत्या महिला अपात्र ठरलेले, आपण सर्व सर्व बाबी या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना मुख्य लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलां महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता पहा, ती म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या योजनेचे बारावा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो या संदर्भात या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. त्या महिलांना बारावा हप्ता त्यांच्या अकाउंटवरती टाकला जाणार आहे या तारखेला, तारीख देखील सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती भेटत असते. आणि तुम्ही जर लाईक नसेल केलं लवकरात लवकर लाईक करा, शंभर लाईक आलेच पाहिजे. पहा पुढे बघणार आहोत आपण. आता बघू शकता की या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर हाती आलेली आहे. खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा योजना ही गेल्या वर्षी सुरू करण्यात आली होती. गेल्या वर्षी सुरू करण्यात आली होती. महत्व महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये लाभ जमा केला जात आहेत, यात काही शंका नाही. एक ते दहा ते पंधरा दिवस उशीर होत असेल, परंतु लाडक्या बहिणींनो पैसे तर तुम्हाला भेटत आहेत ना. अकरा हप्ते तर तुम्हाला भेटलेत ना साडे सोळा हजार रुपये, परंतु आता बारा हप्त्यांची वाट बघत आहेत महिला, ती देखील मी तुम्हाला सा-, तारीख सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, आतापर्यंत या योजनेचा पात्र महिलांच्या खात्यामध्ये अकरा हप्ते जमा करण्यात आले आहे. अकरा हप्ते म्हणजे मे मे पासून मेचा अकरा हप्ता होता, मे पर्यंत सर्व महिलांचे अकरा हप्ते टाकण्यात आलेले आहेत. आता कोणत्या महिलांना टाकण्यात आलेले नाहीत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायचे नाही, कोणत्या महिलांना या ठिकाणी अकरावा हप्ता टाकण्यात आला नाही ते मी देखील सांगणार आहे. आता बऱ्याच महिला या ठिकाणी या, या योजनेपासून अपात्र ठरलेल्या आहेत. आता कोणत्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत? ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिला या योजनेपासून अपात्र ठरलेल्या आहेत. आणि ज्या महिला ह्या सरकारी कर्मचारी सरकारी कर्मचारी आहेत अशा देखील महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ज्या महिलांचं च्या नावावरती ट्रॅक्टर सोडता चारचाकी वाहन आहे अशा महिला देखील या योजनेपासून अपात्र ठरलेल्या आहेत. आता आणि ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील लाडकी बहीण योजना सोडून, त्या महिला देखील या योजनेपासून अपात्र ठरलेल्या आहेत, त्या महिलांनंतर पैसे येणार आहे. परंतु ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांना देखील आता बारा हप्ते तर पडलेले आहेत, हळूहळू पडणे पडणार देखील आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये दोन हप्ते तुमच्या अकाउंटवरती एकत्रितरित्या तीन हजार रुपये येऊ शकतात. या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती अपडेट जाणून घेऊया. चला अपडेट बघा, अपडेट खूप महत्त्वाची. या तारखेला जमा होऊ शकतो बारावा हप्ता. होता कोणत्या तारखेला जमा होणार आहे ते पाहणार आहोत आपण. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या वर्षी सुरू करण्यात आली होती. या योजनेची घोषणा अजून दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आली आणि याचा लाभ जुलै दोन हजार पासून मिळाला मिळतोय. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे दोन हजार पंचवीस मे महिन्याचा लाभ, एवढ्या महिन्यांचा लाभ त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. यात काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाची अपडेट आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की या योजनेचा जून महिन्याचा, अं, महिन्याचा या योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याच्या शेवटपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवताच पंधरा ते वीस जून, आता पहा तारीख सांगत आहे, पंधरा ते वीस जून दरम्यान या योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये टाकला जाऊ शकतो. पंधरा तारखेला अपडेट आली होती, आज आहे एकोणीस जून आणि परवा आहे वीस जून. लाडक्या बहिणींनो येत्या दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये दोन हप्ते जर मे महिन्याचा पडला नसेल ते देखील आणि जून महिन्याचा पडला नसेल ते देखील, दोन्ही हप्ते एकत्रितरित्या तीन हजार रुपये सरकार तुमच्या अकाउंटवरती टाकणार आहे. फक्त तुम्हाला वेट करायचा आहे कशाचा, वीस तारखेचा. वीस तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाची अपडेट आहे.
वीस तारखेपर्यंत, वीस जूनपर्यंत तुमच्या पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाची अपडेट आहे. पहा, आता मे आणि जून हप्ता सोबतच मिळणार का या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट होती. मी तुम्हाला मागा थंबनेलवरती सांगितलं आहे. आता पहा, मे महिना खरं तर मे आणि जून महिन्याचा हप्ता हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता हा अकरावा आणि बारावा हप्ता म्हणजेच बारावा महिन्याचा महिलांच्या खात्यात सोबत जमा हो होणार अशी बातमी मध्यंतरी समोर आलेली होती. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीला सरकारकडून फक्त मे महिन्याचाच लाभ जमा करण्यात आला आहे. यामुळे आता जून महिन्याचा हप्ता आत्ताच बारावा हप्ता म्हणजे पंधरा ते वीस जून दरम्यान जमा होण्यात जमा होणार की जुलै महिन्यात जमा जमा होणार या सॉरी जुलै महिन्यात याचा बारावा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार या संदर्भात एक उत्सुकतेचे पाहणे ठरणार आहे. आता पहा, बऱ्याच महिलांचा प्रश्न असा देखील आहे की दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे जून महिन्यात भेटलेले आहेत, मग आता जून महिन्याचे पैसे जुलै महिन्याच्या सुरुवातीला भेटू शकतात का, असा प्रश्न साहजिक आहे ना त्यांचा. परंतु लाडक्या बहिणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, मे महिन्याच्या पैशाला उशीर का झाला, कारण सरकारची छाननी प्रक्रिया ही सुरू होती. त्यामुळं सरकारला छाननी प्रक्रिया असल्यामुळं लाडक्या बहिणीचे पैसे हे कोणत्याच महिलांच्या खात्यामध्ये टाकले जाऊ जाणार नव्हते, त्यामुळं स्टॉप झालं होतं. परंतु आता छाननी प्रक्रिया सरकारने यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. बऱ्याच महिला अपात्र ठरलेल्या आहेत. आता अपात्र महिलांना तर पैसे पडणार आहे, त्यांना तर दहा हप्ते पडले, मग सरकार त्यांचे दहा हप्ते साडेपंधरा हजार रुपये वापस घेणार का? सरकार तर पैसे तुमचे वापस घेणार नाही. परंतु इथून पुढे ज्या अकरावा बारावा इथून पुढे कोणतेही हप्ते राहू द्या, ते हप्ते तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी तुमच्या खात्यामध्ये पडणार नाहीत, ही बाब तुम्हाला लक्षात घ्यायची. आता राहिला प्रश्न अकरावा आणि बारावा हप्ता. अकरावा हप्ता हा मेचा आहे, बारावा हप्ता हा जूनचा आहे. अकरावा हप्ता बऱ्याच महिलांना पडलेला आहे. ज्या महिलांना पडले आहे त्या महिलांना बारावा हप्ता जून महिन्याचा पडलेला पडला जाणार आहे येत्या वीस तारखेपर्यंत. आता ज्या महिलांना जून महिन्याचा पडलेला नाही, मे महिन्याचा देखील पडलेला नाही, अशा महिलांचं काय? मग अशा महिलांना दोन हप्ते एकत्रितरित्या दोन हप्ते तुमच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये सरकार टाकणार आहे, यात काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो, दोन हप्ते येत्या दोन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटू शकतात. जर पैसे पडले असतील तर तुम्ही होय कमेंट करा की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे पडलेले आहेत मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पडलेले नाहीत. जर जून महिन्याचे पडलेले आहेत तर तुम्ही कमेंट करा की दादा या ठिकाणी आम्हाला दोन्ही हप्तेही पडलेले आहेत आणि कोणत्या तारखेला पडलेले आहेत, कोणत्या तुम्ही भागामध्ये राहता, कोणत्या जिल्ह्यांमध्ये राहता, ते देखील आपल्याला कमेंट करा. खूप महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगितलेली लाडक्या बहिणीविषयी. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला भेटत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या, कारण लाडक्या बहिणींना तुम्हाला पाहायचं आहे. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती भेटत तर असतेच, परंतु हा तुम्ही जर या व्हिडिओला लाईक केलं तर हा व्हिडिओ भरपूर माता भगिनींकडे पोहोचेल, त्यांनाही लाडक्या बहिणीविषयी अपडेट समजेल. त्यामुळे हा व्हिडिओ लवकरात लवकर तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर परत सांगतो, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो. चला भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.